इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेतील जगातील सर्वोत्तम ब्रँड म्हणजे सॅमसंग इलेक्ट्रॉनिक. आपल्या सर्वांचे आवडते म्हणजेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक श्री दिनेश रमेश ओसवाल यांचे दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचरतर्फे सर्व ग्राहकांना व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर तुमची यंदाची दिवाळी दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर संगेच. आपल्या सर्वांसाठी प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू उपलब्ध. आमचा पत्ता: दिनेश इलेक्ट्रॉनिक्स, दिनेश फर्निचर, मार्केट यार्ड समोर, राजगुरुनगर. संपर्क 9370707913.
सोबत जुन्नरचे आमदार शरद भाऊ सोनवणे आहेत. असं सांगितलं जातं आहे गेल्या काही दिवसापासून की शरद सोनवणे यांच्यामुळे अतुल देशमुख शिंदे गटात प्रवेश करतायत आणि आज काही वेळांनी महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अतुल भाऊंचा प्रवेश आहे. भाऊ, मला सांगा, असं सांगितलं जातं आहे, गेले काही दिवस तालुक्यात चर्चा आहे की आपल्या मध्यस्थीमुळे अतुल भाऊ प्रवेश करतायत, काय म्हणाल?
आपल्याला मी सांगू इच्छितो की खेड आळंदी विधानसभेमध्ये स्वकर्तृत्वाचं एक नाव आहे, त्याचं नाव आहे अतुलजी देशमुख. एक उद्योजक तर आहेच, परंतु सर्वसामान्य माणसांनी ज्यांनी नाळ जोडली ते माझे मित्र आहेत. खरं तर खेडमध्ये माझे सर्व लोकांशी मैत्रीचे संबंध आहे, पण शेवटी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मी अनेक वर्ष काम करतो आहे, शिवसेनेचं काम करतो आहे, आदरणीय आनंद दिघे साहेबांबरोबर काम करतो आहे. ह्या माझी जवळजवळ 25 वर्षाची त्यांच्याबरोबर असलेली नाळ जोडली गेलेली आहे. आता मी यावेळेला निवडणुकीमध्ये विधानसभेला अपक्ष आमदार आलो, परंतु मी सहयोगी सदस्य म्हणून एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या बरोबरीने सहयोगी सदस्य म्हणून मी सरकारला पाठिंबा दिलेला आहे. परंतु खेड आळंदी मतदारसंघामध्ये सुरेश भाऊ गोरे गेल्यानंतर एक पोकळी तयार झालेली आहे आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व लोकांचा विचार घेता त्यांच्याशी चर्चा केली. नितीन गोरे साहेबांशी बोललो, सन्माननीय तिथे भगवानजी पोखरकर साहेब आमचे जिल्हा प्रमुख त्यांच्याशी बोललो, त्याच्यानंतर तिथे आमचे महेशजी शेवकरे आहेत त्यांच्याशी बोललो, त्यानंतर आमचे सन्माननीय निलेशजी शिंदे आहेत त्यांच्याशी बोललो. या सर्व लोकांशी मतमतांतर करून चर्चा करून अतुल देशमुख साहेब आपल्याला हवेत अशा पद्धतीची भावना झाली आणि म्हणून पक्षवाढीनंतर या त्यांच्या प्रवेशानंतर जी पक्षवाढ होणार आहे त्याच्यामध्ये परफॉर्मन्स शिवसेनेचा चांगला राहणार आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पक्षप्रवेशानंतर विजयाचा झेंडा हा नेहमी सर्वसामान्यांच्या हितासाठी हा आमच्या पक्षाच्या हातामध्ये राहील अशी मला खात्री आहे.
भाऊ, तालुक्याच्या युवकांमध्ये अतुल देशमुख यांचं प्रचंड मोठं ग्लॅमर आहे. एक युवा म्हणून पुढच्या 3 नगर परिषदा, 8 गट आणि 15 गण यासाठी आपण कितीचं टार्गेट ठेवलेलं आहे अतुल देशमुखांसोबत?
नाही पहा, आता ह्या सगळ्या आता प्रवेशानंतर अजून त्यांच्या समन्वयाच्या चर्चा होतील, तालुक्यामध्ये काय घडामोडी असतील त्या होतील, परंतु एक निश्चित आहे की शिवसेना प्रवेशानंतर एक मोठा बदल जो अपेक्षित आहे तो बदल तुम्हाला पाहायला मिळेल. आकडेवारीमध्ये मी जास्त आज काही खोलवर बोलणार नाही, परंतु एक निर्णायक म्हणजे त्यांच्या येण्याचं आणि उद्याच्या यशाचं गणित हे अतुल भाऊंच्या भोवती असेल एवढंच सांगेल तुम्हाला.
शेवटचा प्रश्न, तुमच्यासोबत पुढच्या विधानसभा निवडणुकीत तालुक्यातून अतुल देशमुख यांचं नाव उमेदवार म्हणून असणार का?
बघा, आता मी तुम्हाला सांगतो की विधानसभेला अजून 4 वर्ष अवकाश आहे. मी आधीच सांगितलं, अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, जो काम करेगा वो राजा होगा. आता यांच्यात जो काम करेल तो राजा होईल. शरद सोनवणे अपक्ष आमदार का झाले? तर काम केले म्हणून आमदार झाले. तर अशी कुठलीही खुर्ची नाही की जी तुम्हाला बिगर कष्टाची आहे. कष्ट करावंच लागेल, जो कष्ट करेल तो पुढे येईल. मग 4 वर्षामध्ये काय वातावरण होतं, तुम्ही त्यावेळेला तुम्ही मला जरूर भेटणार आहात. मी त्यावेळेला 100% उमेदवारी कुणाला मिळेल ते त्यावेळेला सांगेल.
राजा का बेटा राजा नहीं होता, जो काम करेगा वही राज करेगा. आमदार शरद सोनवणे यांनी 2 मिनिटात आपल्याला अतुल देशमुख यांच्या प्रवेशाबद्दल सांगितलं. मात्र पुढच्या काही ज्या गोष्टी आहेत जिल्हा परिषद, नगर परिषदांच्या निवडणुकामुळे, त्या मात्र सस्पेन्समध्ये ठेवलेल्या आहेत. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Khed तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.